माया पोरानं पोरगी पळून आणली, हे बोंब साऱ्या गावात करून ठेवली. पण बोंब केली तरी कोणा आणि कोणा सांगितली एवढी मोठी गोष्ट आणि साऱ्या गावात पेरली. माया तोंडून ते गोष्ट निघाली नाही आणि माया सुना काही बाहेर जात नाही, मग सांगितली कोणा असं हे. आता तर असं वाटते का बाहेर गेली तर साऱ्या बाया मला विचारन कशी काय आली सून आणि कशी नाही. ह्या पोट्ट्यानं करून तर ठेवलं पण मायाभोवती आणून टाकलं. आता घरचे लोक इले किती विचार, बाहेर निघायचा, कोणासोबत बोलायचा, यायले काय यायचं तर चांगलं झालं, पण घरच्या लोकांना विचारायला ना सगळा. अजून तर माया रश्मीच्या इथं माया सविताच्या इथं माहीत व्हायचंच आहे. आता त्याच्या इथं माहीत होईन तर काय माहीत अजून काय होते आणि काय नाही तर. हां, त्याच्या घरचे लोक त्याला टोमणे नाही मारन काय, मारणारच आहे ना शेवटी असं केलं तर. पण जाऊ दे आता काय आहे, झालं झालं, आता त्याला कोणी नाही बदलू शकते काय, आता केलं तर केलं म्हणून. पण आता घरात राहून काय करू, काम नाही ना धंदा नाही काही, बस बसल्या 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 त्या दोघे राहते त्याच्या कामात आणि आपण बसलो राहू इकडे एकटं, गमत नाही ना फमत नाही, बाहेर तर जाच लागन गोष्टी करायसाठी. आणि काय करू घरात बसून, जाऊ दे विचारांत सांगून देईन. आता साऱ्या लोकांचेच होऊन राहिले, कोण आहे धुतल्या गांडीचं. पण बाहेर जायच्या अगोदर पहिले यायला सांगून देतो दोघीले, काय करावं काय नाही, कायची भाजी करते कायची भाजी नाही, हां त्याला सांगून देतो, नाही तर मग अजून आपल्या मनानं करून ठेवून देईन आणि नाही तर मग मी वाट पाहत बसन, मग याचे बाबा येऊन जाते पिंट्याचे बाबा, मग ते बडबड करते उशीर झाला तर पहिले त्याला सांगून देतो आणि मग त्याच्यानंतर बाहेर चालली जातो. मग मला काही एवढं टेन्शन राहत नाही घरी यायचं, तिकडे 1-2 तास बसली इथं, आता गोष्टी करत करत वेळ होऊनच जाते. ताई, राधिका ताई, काय झालं पुन्हा? का हो राधिका ताई, आता स्वयंपाक गिंपाक करावं लागेल ना, काय करता तर, कायची भाजी करता, आता वेळ तर होऊन राहिला. पूनम अजून आतेबाईने सांगितलं नाही ना कायची भाजी करू कायची नाही, आणि अजून करून ठेवलं तर तुला तर माहीत आहे त्या दिवशी कसे बडबड करून राहिल्या होत्या, त्या मनानं करून ठेवलं तर आता येऊ दे ना त्याले, सांगा नसते नाही तर विचारा लागेल त्याले जाऊन, काय माहीत घरात आहे का नाही, आता बाहेर चालले गेल्या तर. पण राधिका ताई तुम्हाला एक गोष्ट सांगू काय, आता हे बरोबर नाही काय सासूबाईचं, आता त्या सांगन तेव्हा आपण करू, आपल्या मागं काय काम गिम राहत नाही काय? हां, आपल्याला कपडे राहते, भांडे राहते, दुसरी कामं राहते, स्वतःचे राहते, स्वतःचे आराम गिराम करायला लागते, सकाळपासून काम करतो तर कमीत कमी दुपारी तर आराम करायला भेटते ना. आणि हे सासूबाई तर पप्पा दिवसभर त्याच्या मनानुसार चाला लागते, हे मनात हे करा ते मनात हे करा, हे कोणती गोष्ट झाली काय? हां, हे नाही पटलं बा, हे पटलंच नाही मला. हां, आता जेव्हा गॅसजवळ आलो नाश्ता बनवला तिच्या तिथं स्वयंपाक होऊन जाते दुपारचा, अजून त्याची वाट पाहत बसा तेवढा वेळही जाते आणि आपल्याला वेळ भेटत नाही मग स्वतःसाठी, आणि थोडंसं लेटपटच करते माणूस दुपारी, लवकर लवकर कामं झाले, लवकर लवकर जेवणं झाले तर. हे सासूबाईचं काही बरोबर नाही वाटत, तुम्ही मदत काऊन नाही त्याला काही? आता मी तर नवीन नवीन आहे, मी काय बोलू, मी जर बोलली तर म्हणून चबरीच आहे म्हणून हे, तुम्ही काऊन नाही बोलत त्याले? अहो पूनम तू सध्या नवीन नवीन आहे ना म्हणून तुला अखरून राहिलं. आता कसं आहे, मी लग्न होऊन आली तेव्हापासून ह्या घरात अशीच रीत आहे, जेव्हा ते म्हणते सासूबाई तेव्हाच ते करा लागते. आता मला सवय पडून गेली, मला काही एवढं वाटत नाही आणि त्याच जशा म्हणते तशीच करतो मी. काय करू, मला नाही काय भांडणं कुंडं काही आवडत नाही आणि मला कटर कटरी घरात आवडत नाही. मला असं वाटते का बस शांतीनं जगाव माणसानं, दोन काम केल्यानं काही मरत नाही. आणि किती जण मेले दोन काम केल्यानं, झालं तर झालं उशीर, आणि एवढं काय आराम करायचं, जराशी पाठ मोकळी केली का झालं.
बस राधिका ताई, तुमचं काही समजत नाही. तुम्ही तर असं वाटतं मला ते बैल कसा राहते गाडीला जोतला, बस त्याच्यासारखेच वाटतं तुम्ही मला. हां, काही स्वतःची काळजी घेत नाही, काही नाही. हे असं असते काय? आपण सून आहे ना या घरचे, काही मोलकरीण थोडी नाही का दिवसभर आपण कामं करू. आपल्याला आराम करायला लागते आणि आपलं शरीरही थकते ना. आपलं मन किती काय म्हणून राहिलं तरी आपलं शरीर नाही देत काय? आपलं शरीर उत्तर देते एवढं काम केल्याच्या नंतर. मी तर तुम्हाला काम करता करता पाहून राहिली ना, तर मला तर असं वाटते का जर मी एवढे काम केले ना तर बस माझी तब्येतच खराब व्हायची होय. हो काय? बरं बरं, एवढे कामं नाही करा लागत तुला सध्या. सध्या हातभारच लाव मले, हळूहळू शिक. अर्धे कामं तू अर्धे कामं मये, दोघं मिळून मिळून केलं ना तर लवकर होऊन जाते. मग मलाही अखरत नाही आणि तुलाही अखरत नाही. अरे ह्या दोघी भल्ल्या गोष्टी करून राहिल्या, कायच्या गोष्टी करून राहिल्या तर मन जुळल्या वाटते यायचे है ना, एकाच मनाच्या झाल्या. जिथं पाहिलं तिथं दोघी, जिथं पाहिलं तिथं दोघीच दिसून राहिल्या. मग यायचं पाहा लागेल जरासं. काय करून राहिल्या तर कायच्या गोष्टी, माझ्या गोष्टी तर नाही करून राहिल्या दोघी जणी मिळून. माया काय गोष्टी करणार आहे? मी काय एवढी वाईट थोडी नाही. माझ्यासारखी सासू भेटली यायले नशिबाची गोष्ट आहे. नाही तर दुसरा सासवा तर पाय ठेचून ठेवते म्हटलं सुनीले. मी थोडी ना ठेवतो, मी तर त्याच्या मनासारखं करू देतो. मग काय करेन त्या गोष्टी. जाऊ दे आता, मला बाहेर जायचं आहे. आता यायला सांगून देतो काय करू काय नाही, आणि निघून जातो मग बाहेर. राधिका, पूनम. हां ते बाई, मी म्हणून राहिली होती, स्वयंपाक गिंपाक केला काय दुपारसाठी? काही केलं काय? नाही वाटते बाई, काहीच नाही केलं. आता तुम्ही म्हटलं होतं ना विचारल्याशिवाय काही कर्जा नका म्हणे, म्हणून काहीच नाही केलं. काऊन? बरं झालं नाही केलं तर. मी तेच म्हणून राहिली होती, मला असं वाटलं का आता आजही करून ठेवलं काय येईना काही म्हणून. आता असं कर ना, आता सगळ्याचा नाश्ता पाणी सगळं झालं, आता तू असं कर, मस्त स्वयंपाक बनव आता. असं कर, आलू वांग्याची भाजी कर आणि पोळ्या टाकून घे. काय होय काय होय बापा हे. हां, एक दिवस आलू वांग्याची भाजी, एक दिवस बेसन, याच्या घरी दुसऱ्या भाज्या काही बनवत नाही काय? नुसतं हेच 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 हेच, यायला बोर नाही वाटत काय? बरं बरं, दोघी मिळून करून घ्या. मी हेच सांगायला आली होती, मग म्हटलं उशीरून जाते, मी चालली बाहेर. हां, मला तर सध्या काम नाही आहे, बोर वाटून राहिलं घरात, तर म्हटलं जातो, म्हटलं जराशी बसतो बाहेर. आता त्या 2-3 पाया बसला राहते तर तिथंच बसतो गोष्टी करत. तर मी चालली बाहेर, म्हणून तुम्ही आता घराच्या इकडे लक्ष ठेवजा आणि स्वयंपाक गिंपाक करून ठेवा. आणि ते बाबा आले तर ते बाबाले जेवण गिवण देऊन देजा. विचारण कुठे गेली तर इथंच आहे म्हणा, इथंच गेली म्हणा. हां, मी येतो. आणि जराशा गोष्टी कमी करजा, नाही तर गोष्टी करण्यात करण्यात इकडेच सारं करून टाकान ना सोडा. हां, गोष्टीत कमी ध्यान ठेवजा. आता पाहून राहिली ना मी नुसत्या गोष्टी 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 गोष्टी, कायच्या गोष्टी सुचते एवढ्या. पा, स्वतःच्या गोष्टीच्या इकडे कमी ध्यान ठेवा आणि घरच्या कामात जास्त ध्यान लावा. येतो मग मी. हां आते बाई, आम्ही गोष्टी नाही करत, घरच्याच कामाच्या विषयी बोलतो. आता तेवढंही नाही बोलन काय? घरात चुपचुप राहिल्यानं काम होत असते काय? आणि चुपचुप राहिल्यानं कसे काम होते काय माहीत. आता तुम्ही इथे चालले ना, तुम्हाला गमून नाही राहिलं तर दुसऱ्यासोबत बोलायले, तर मग आम्हाला गमून नाही राहिलं तर मग आम्ही एकामेकीसोबतही नाही बोलू काय? मग नाही तर मग आम्ही येतो तुमच्यासोबत गोष्टी करायला. काय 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 बोलली तू पूनम, काय बोलली तू? अहो सासूबाई, म्हटलं आम्हाला गमत नाही तर आम्ही बोलल्या चालल्यानं काम करून घेतो. दोन गोष्टी बोलणंही होते आणि कामही होते. आम्ही काही नुसतं बोलत थोडी ना बसतो. आता दोघीच दोघी राहतो घरात, तर एकामेकीसोबत नाही बोलन तर कोणासोबत बोलन? आणि तुम्हाला कोण चांगलं नाही वाटत का आमचं बोलणं, चांगलं राहणं?
नाही नाही, कोण म्हटलं चांगलं नाही वाटत? चांगली गोष्ट आहे ते तर. हां, जावा जावा, हिडून मिळून राहून राहिला, चांगली गोष्ट आहे. घ्या घ्या, करा करा, लवकर लवकर स्वयंपाक करा. जातो मी. बापरे, काय मुजोर आहे बाप्पा हे. हां, मला वाटलंच होतं ना, हिचे हिचे काही करीने बरोबर नाही दिसून राहिले होते, हिचे तेवरच सांगून राहिले होते हिची कहाणी. मला वाटलंच तरी, आता एवढी शिकली सवरली आहे, आगाऊ तर असनच, पण जास्तच आगाऊ दिसून राहिली हे. आता हिच्यावर आता लक्ष ठेवा लागन. आता हिले काही ढिल्लं सोडून काही फायदा नाही आहे, नाही तर बाई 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 करा तर हे माझ्या डोक्यावर बसून जाईन. हां, आणि हिच्या मागं ते कशी चुपचाप राहते राधिका, तिले हे दाखवून देईन कसं राहा लागते म्हणून, आहे ना. आणि दोघी माझ्या डोक्यावर नाचन मग. आता हिचं पाहा लागन थोडंसं, हिले काही ढिल्लं सोडून काही जमत नाही. हां, जास्तच अर्काट दिसून राहिली हे तर. अर्काट आहे म्हणूनच आली ना पळून माझ्या पोरासोबत, नाही राहिली असती तर आली असती काय? शांत स्वभावाची राहिली असती तर राहिली असती घरी. हां, अर्काट होती म्हणूनच आली ना, मायबापाचा विचार नाही केला तर हे माया काय विचार करन. आता पाहा लागन इले. सध्या जातो, नंतर हिचा विचार करतो. पूनम, काय हो हे, कशी बोलली तू सासूबाईसोबत? अहो ताई, तुम्ही काही घाबरू नका, मी तुमच्यासोबत अशी कधीच नाही बोलन, पण सासूबाई करतेच तशा ना. हां, आता एवढं काही सहन होत नाही आपल्याकडून. आता कशा बोलते त्या, ऐकलं ना तुम्ही? आणि कायच्या गोष्टी करून राहिलो होतो आपण इथं? काय आपण काय खेळ खेळून राहिलो होतो काय? साध्या सुद्धा गोष्टी करू देत नाही. हां, त्याला असं वाटते का कायच्याच गोष्टी करते कायच्या नाही, मॅटासारख्या काही बोलत राहते. आणि म्हटलं ह्या अशा बाईले ठेसा लागते बरोबरच, नाही तर ह्या ह्या काही बरोबर जगून देत सुनाईले. आणि तुम्ही तुम्ही लय सहन करता, एवढं सहन तर माझ्याकडून होतच नाही बा, मी करतच नाही. आणि जेवढी अपेक्षा करजाई नका म्हणा का मी करन कोणती गोष्ट सहन. चांगले राहान तर चांगले राहीन, आणि वांगले राहान तर मला वांगले बनणं येते. मग मग तर मी दाखवतोच पूनमपणा. हां, कशी आहे पूनम म्हणून. अहो पूनम, तुला माहीत नाही, लय भारी बायको आहे ते, आणि त्याचं डोकं लय चालते. आता म्हटलं त्याची बोलली ना, आता पाय तुझ्या मागच लागते त्या कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून. हां, तुला माहीत नाही, याच्या पहिले मीच असंच केलं होतं. मी त्याच्या तोंडी तोंडी गेली होती ना, तर त्यानं अशी परिस्थिती केली होती का पियुषजीनं मला लय मारलं होतं. काय काय बोलता राधिका ताई, पियुष भाऊजीनं तुम्हाला मारलं होतं? मग नाही तर काय, येणं दोघी मायले की ना चांगलं भडकवलं त्याले, आणि त्यानं येऊन मला चांगलंच मारलं होतं. आणि मग मी रागारागात चालली गेली होती. ते तर परत आलं, त्या पियुषजी आले मला न्यासाठी. जर ते आले नसते ना तर मी आली नसती इथं, मी तिथंच राहिली असती. यायचं लय डोकं चालते, तू काही त्याच्या नादी नको लागू, जाऊ दे, जसं चालते तसं चालू दे. काय करतं आता, एखादी बायको अशी आहे घरात तर तिच्या नादी लागणं पुरते काय? बापरे, अशी आहे मग ही सासू. आज सांगितलं तुम्ही यायच्याविषयी मला, पहिले सांगितलं असतं ना तर मी यायच्यासोबत अशी राहिलीच नसती, अजून हेकोडी राहिली असती. आणि म्हटलं काही नाही राहिला का तशा बायकोसोबत प्रेमानं तर बिलकुलही नाही वागाव, जशा आहे ना तसंच बोला लागते, नाही तर हे तर आपलंही जीवन उद्ध्वस्त करायचे होय. आता तुम्ही एवढ्या चांगल्या स्वभावाच्या आणि तुम्हाला तर ते म्हणते एवढे हे दिले, तुमचे एवढे हालं केले, आणि आता मी आली तेव्हापासून मी पाहूनच राहिली ना, रोज तुम्हाला गोष्टी ऐकवते, रोज तुम्हाला गोष्टी ऐकवते, काही गलती नसताना नाही. आणि आता आता म्हटलं मी आहे म्हटलं, आता माझ्यासोबत पाला आहे त्याचा, त्याला सांगतो ना कशा गोष्टी ऐकवणार आहे ते तर.
जाऊ दे ना पूनम, काय त्याच्या नांदी लागतं, जाऊ दे. हा चल आपण स्वयंपाक करून घेऊ दोघी मिळून लवकर. तू मला कणिक भिजून दे आणि मी भाजी करून घेतो, मग दोघी मिळून आपण पोळ्या करून घेऊ. हां लवकर होऊन जाते. काय वर राधिका ताई, आली तेव्हापासून नुसतं बेसन, आंबट बेसन तर साधं बेसन, तर आलूची भाजी, तर आलू वांगे, तर वांगे, काय होय नुसतं. याच्या घरी काही चांगलं गिंगलं बनत नाही काय? याच्यापेक्षा तर आमच्या मायबापाचे घर पुरले. गरीब आहे पण सगळं काही खातो मनासारखं. आणि इथं तर आलं तेव्हापासून बस वांगे आणि आलू आणि बेसन, बस याच्या व्यतिरिक्त काहीच नाही दिसलं. हे अशीच खाऊ घालते काय आणि अशीच खाते काय घरात हे? हो पुन्हा त्याचा राग का आलू वांगेवर काढता का आता? चल चल बरं घे आता राग विसर, चल लवकर स्वयंपाक करू आपण. हा पटकिनी, मग अजून सासरे बुवा येऊन जाईन, मग अजून गडबड होऊन जाईन आपल्याला. घे ना पटकिनी, जाऊ दे राग सोड बरं. काय झालं बस सुशीला, काय झालं? हा काम करता करता बिचारे हाका मारतं, मग काम राहून जाते ना, अर्धे पडदे काम तसे सोडा लागते. हा येऊन बसून जातो तूही बिचारे, तुला काम नाही ना धाम नाही. हा रंजना काकू रंजना काकू, आता पाय बरं 2-3 कपडे धुवायचे होते, धुवून टाकून देतो म्हटलं, नंतर मग माझ्या जीवावर येईन. हा तर लावून दिली तिनं रंजना काकू रंजना काकू, तर आता येऊन बसाच लागलं. हा तुला काही चांगलं वाटत नाही, स्वतः तर काही करत नाही आणि लोकांना करू देत नाही. काय हो रंजना काकू, आता तुमच्यासोबत चांगलं वाटते बोलणं, दोन गोष्टी बोललं का चांगलं गमते. आणि काय आहे, लवकर लवकर कामं करून घेतो आम्ही आणि आम्हाला असं मस्त झाडाच्या सावलीत बसायला भेटते आणि गोष्टी करायला भेटते, म्हणून देतो बाप्पा तुम्हाला हाक. आणि केव्हापर्यंत काम करसान तुम्ही? आणा ना आणा ना सुनीले, केव्हापर्यंत ठेवता बाप्पा तिले? आणा ना, तुम्हाला फुरसत होऊन जाते, मग मोकळं होऊन जाता तुम्ही, तुम्हाला काय काम करायला लागते मग करते सून, आणून घ्या. अहो बिचारे सुशीला, आता सुनीले आणाले तर चालला ना तो, याले कटच नाही करून राहिली. आता मग मन होतं म्हटलं जातो जातो करून राहिली, पण जाणं काही होऊन नाही राहिलं, हे घरचंच काही सरत नाही. आता खरंच मी जातो आणि त्या नीताच्या बाबाला घेऊन जातो, दोघं जातो आणि एखादी अजून पाहतो आणि आणतो तिले जाऊन, काय बोलते काय नाही तर. आणि नाही येत असं तर मग एका दणक्याचे 2 तुकडे करतो तिले, म्हणून तू तिथंच राह आणि माया पोराचं दुसरं लग्न करून देतो म्हणून. मी काय करणार आहे शेवटी, आता पोरगं हातात आहे म्हणून, आणि निघाला हाताच्या बाहेर तर काय करणार आहे? नाही तर काय माय, आता तर काय, आता तर पोरीच पळून आणून राहिले. तुमचं पोरगं तर लय साधं सुद्धा आहे म्हणून टिकला आहे तो. ते पहा ना, मंदा काकूच्या पोरानं पोरगी आणली म्हणते, पळून म्हणते. असे करून राहिले आजकालचे पोरं, काही मा बाप्पा आई बाप्पाचा विचार नाही करत बाप्पा. काय काय बोलून राहिली तू? तिच्या लहान पोरानं तो तर शिकून राहिला होता ना, मग त्यानं काय आणली असं काही बोलतो तू? हे असं आहे, तुम्हाला कोणती गोष्ट सांगा तर तुम्हाला माझ्यावर विश्वासच येत नाही. थांबा ना, तुम्हाला सांगतोच ना. ते पहा रंजना काकू तिकडून मंदा काकू येऊन राहिल्या, विचारा तेले, जर मी खोटी बोलून राहिली असेल तर. हां विचारा ना तेले, इथंच येऊन राहिला असेल त्या बसासाठी. मी गिनी विचारत हो बाई, मला काही चांगलं वाटत नाही, मी जास्तीच्या खोल घराण्यात काही पडत नाही. अहो काकू तुम्ही काय टेन्शन घेता, मी विचारतो ना, मी विचारतो, तुम्ही काहीच काळजी नका करू, तुम्ही फक्त बसा. हां हे सुशीला बाई खरं बोलते का खोटं बोलते आताच माहीत होऊन जाते ना. अरे सगळं इथंच बसलाय वाटते. बरं झालं आता इथंच भेटून केलं तर. मग मन नाही लागून राहिलं होतं घरात, तर म्हटलं चल म्हटलं बाहेर येतो, आता एकटी बसून काय करू घरात. हो ना, या बसा, आम्ही तुमचीच वाट पाहून राहिलो. म्हटलं आज मंदा काकू आल्या नाही म्हटलं किती वेळच्या, आता त्याला नवीन सून आली तर म्हटलं काय माहीत बाप्पा आदर सत्कारात थांबला आहे का तर.
नवीन सून? हा हो, तुमच्या लाईना पोराचं लग्न झालं ना म्हणते. माहीत पडलं बा असं आम्हाला, म्हणून विचारलं तुम्हाला. आता काय सांगू माय, झालं माया पोराचं लग्न. आता त्याला पसंत होती म्हणते पोरगी, तर आणली त्यानं. काय करू शकतो आता? आता जिकडे तिकडे तेच चालू आहे पसंतीनं लग्न करणं. आता आपल्या पोरानं केलं तर काय झालं, जाऊ दे. पण तुला कोणी सांगितली ही गोष्ट? शशिकला, तुला कोणी सांगितली? आता या शशिकला बहीण माझ्या नाव नाही सांगितले पाहिजे, नाही तर बस झाली मग मी गेली आज बेकारच पेटून जाईन मी. सांग ना मग शशिकला, कोणी सांगितलं तुले? हा, आणि तुला कसं काय माहीत पडलं? थे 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 का कोण सांगणार आहे? साऱ्या गावातच आहे म्हटलं, तुमच्याच गोष्टी चालू आहे. जिथं तिथं बाया, जिथं तिथं बाया तुमच्याच गोष्टी करून राहिल्या. सकाळपासून 4-5 बायाच्या तोंडून ऐकलं का मंदाबाईच्या या पोरानं पोरगी आणली म्हणून पळून, लग्न गिग्न झालं म्हणून. म्हणून तुम्हाला विचारलं, आम्हाला तर विश्वासच येत नव्हता, म्हटलं असं होऊच नाही शकत, म्हणून एक वेळा म्हटलं तुम्हाला विचारून घ्या, नाही तर मग फालतू जे लोक म्हणून राहिले आपल्याला असं वाटतं का बोमाच करून राहिले का बा म्हणून, म्हणून विचारलं. अहो रंजना बाई, आता तुला काय सांगू, आता केलं तर केलं माझ्या पोरानं. हा, पण हे कोण बाई होय आणि कोणता माणूस होय, आता मला माहीत झालं पाहिजे ना का माझ्या घरची बोंब कोण करून राहिलं म्हणून. साऱ्या गावात बोंब केली म्हणते. आता ते मै जाऊ आली होती मोठीवाली, हा तेही मार सकाळी बडबड करे, त्यालाही सांगितलं म्हणते कोणा जाऊन सांगितलं तर. हा, एवढ्या रिकाम टेकड्या बाया आणि माणसा बाप्पा ह्या गावात का काही विचारूच नका. लोकांच्या घरी काय होते काय नाही, बस तेवढंच पाहिजे त्याले, पाहिजे असाले. हा, पण तेवढ्या त्याच्यावर राहते का काय माहीत. जाऊ दे, रागी काही करू नको. असं झालं म्हणजे लोक गोष्टी करतेच, असं कोणाकोणाच्या तोंडाले तू झाकण लावशील? हा, चार लोक बसते तर गोष्टी करतेच, आता आपण नाही केल्या काय? जाऊ दे. कशी आहे तर सून कहीन कशी आहे? हा, चांगली आहे व सूनगीन चांगली आहे, शिकली आहे, सवरली आहे. त्या अंक्याच्या वर्गातच होती ना म्हणते, चांगली शिकली इकली आहे. काय पाहा लागते सुनीले, पाहायला साजरी आहे. आता तर चांगली दिसून राहिली, आता पुढे चालून माहीत पडन काय होते काय नाही तर, आहे नाही काय? चला तर मग मंडळी, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा आम्हाला, कसा वाटला तर तुमची प्रतिक्रिया द्या. आणि जर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 मनापासून विनंती की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप द्यायला विसरू नका, कारण की 1000 सबस्क्रायबर आपले लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजे. आणि आता राहिली नावं घ्यायची वेळ, तर आज आपण सगळेचे नावं घेऊ ज्यांनी ज्यांनी आपल्याला काल छान छान कमेंट केली होती. समर्थ रमेश राऊत, मंगळूरपीर वाशिम, अनंता अभि, ज्योतिताई पोचलवार मानेवाडा नागपूर, शुभदाताई गोठणकर डोंबिवली वेस्ट मुंबई, मराठी लताताई, मनीषाताई फोंदके, सोनूताई डहाके, शिल्पाताई भगुरकर अमरावती, चित्राताई जावरकर, प्राचीताई मुडे संभाजीनगर, मिष्टी वैद्य, निर्मलाताई रघुवंशी बल्लारपूर, प्रियंकाताई वानखडे. तर यांना खूप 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 धन्यवाद ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केली. आणि आता तुमचे खूपच कमी कमेंट येऊन राहिली, चांगली मन भरून कमेंट करा तुमच्या राधिकाला आणि तुमच्या राधिकाला पुढं न्या आणि सबस्क्राईब नक्की करा. आता शेवटची बाब म्हणजे आपले जे सबस्क्रायबर आहे निर्मलाताई रघुवंशी यांच्या मुलीचा वाढदिवस आज, तिचं नाव आहे खुशबू परी आणि तिला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तिचे जीवन सुखचे भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता या व्हिडिओमध्ये एवढंच. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 9:30 वाजता. तेव्हापर्यंत तुमच्या राधिकाला रजा द्या. धन्यवाद.